यावर्षीचा केंद्रीय अर्थसंकल्प जेव्हा सादर करण्यात आला तेव्हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अगदी पहिल्या दहा मिनिटात एका महत्त्वाच्या मुद्द्यावर फोकस केलं. सगळ्यांना आश्चर्य वाटलं की देशासमोर अनेक असंख्य प्रश्न आहेत आणि असंख्य प्रश्नावर लोकांना पैसा हवा आहे, आर्थिक निधी हवी आहे. तरी त्यांनी पहिल्या दहा मिनिटात ज्या विषयावर फोकस केलं तो होता आरोग्याचा विषय. देशामध्ये मधुमेह आणि कॅन्सर म्हणजे कर्करोग याचे रुग्ण वाढत आहेत आणि या रुग्णांना सध्या जी औषधं दिली जाते आहे ती खूप महागड्या स्वरूपाची आहे आणि महागडी आहेत. सरकारला हा प्रयत्न करायचा आहे की ही औषधं स्वस्त कशी होतील आणि म्हणून सरकारने एक पाच वर्षाची योजना आणली आहे ज्यामध्ये दहा हजार कोटी रुपयाचं त्यांनी नियोजन केलं आहे. मुळात आपल्या देशामध्ये सध्या कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे. का होतो कॅन्सर आणि कॅन्सरचं उपचार पद्धती अजूनही महाग का आहे? सोबतच कॅन्सर बद ऐकला की एकदम धास्ता होते, घाबरल्या होतं. आणि सध्या महाराष्ट्राचे एक महत्त्वाचे नेते शिवसेनेचे खासदार राज्यसभा संजय राऊत यांनी आत्ता अलीकडे एका मुलाखतीत सांगितलं की त्यांना पोटाचा कॅन्सर झालाय आणि दिवाळीच्या चार दिवस अगोदर त्यांना सहज एक आठवडा महिनाभर त्यांना पोट दुखत होतं आणि मग त्यांनी टेस्ट करायला लावली ते भावानी आणि त्यांनी बघितलं की त्यांना डिटेक्ट झालं की बायोप्सी करून की कॅन्सर झालाय. त्यांनी ते दोन महिने गोष्ट महाराष्ट्राला सांगितली नाही, पण मुलाखतीत सांगितल्यामुळे आपण त्याच्यावरही चर्चा करणार आहोत की पोटाचे कॅन्सर कसे असतात, कॅन्सर का होतात, कॅन्सरचे इलाज काय आहे आणि अमरावतीसारख्या शहरामध्ये कॅन्सरवर आता उपचार शक्य आहे का. आज माझ्यासोबत खरं म्हणजे त्यांचा परिचय ते त्यांनाच करून द्या असं मी आग्रह धरणार आहे, कारण वैद्यकीय क्षेत्रातल्या ज्या विविध डिग्र्या आहेत त्याचा जो अनुभव आहे त्याचाही एक नवा परिचय तुम्हाला होणं गरजेचं आहे. आज माझ्यासोबत DrAdityaBhagwat आहेत. DrAdityaBhagwat अमरावतीमध्ये प्रॅक्टिस करतात. त्यांच्या शिक्षणाबद्दल आणि त्यांच्या व्यावसायिक पात्रतेबद्दल मी डॉक्टर तुमच्याशीच चर्चा करू इच्छितो की तुम्हीच सांगा की काय तुम्ही हा प्रवास कसा केला, म्हणजे कॅन्सर तज्ज्ञ होईपर्यंत तुम्ही कसे शिक शिक्षण घेतलं आणि मग इथपर्यंत कसे आले?
नमस्कार.
हां,
अ, मी प्रॉपर अमरावतीचाच रहिवासी आहे. माझे वडील इथेच डॉक्टर सतीश भागवत पॅथॉलॉजिस्ट आहेत. अराउंड दोन हजार दहामध्ये ॲडमिशन घेतली होती I G M C नागपूरला. एंट्रन्सच्या थ्रू झालं. त्याच्यानंतर एम डी मेडिसिन कंप्लीट केलं. एम डी मेडिसिन होत असताना, मेडिसिन सुरू असताना एक फार मनात एक इच्छा होती की काहीतरी असं करावं की ज्यांनी आपल्या जे काही शिकलो आहे त्यांनी मेजॉरिटी लोकांना फायदा व्हावा, ज्याच्यामध्ये कमी सर्वायवल रिलेटेड गोष्टी आहेत, जास्त इमोशन्स इन्व्हॉल्ड असतात. तेव्हाचपासून कॅन्सर या विषयाकडे इच्छा होती. पुढे जाऊन नागपूरला एका कॅन्सर हॉस्पिटलला शिक्षणही घेतलं. त्यानंतर एंट्रन्स करून मग मेडिकल ऑन्कॉलॉजीमध्ये सुपर स्पेशलायझेशन कंप्लीट केलं आणि आता मी ते कंप्लीट केलं आहे टाटाचं, टाटा जे ट्रस्टचं हॉस्पिटल आहे, टाटा मेडिकल सेंटर कलकत्त्याला, तिथून माझं शिक्षण पूर्ण झालं आहे.
कुठे केलं? हं.
टी एमची जी प- पदवी राहते नॅशनल बोर्ड ऑफ एक्झामिनेशनची.
हं.
आणि त्यानंतर मग मी अमरावतीत आपल्या वापस मातृभूमीकडे कूच केलं की आपल्याला आता आपल्याच शहरामध्ये जेवढ्या जास्ती लोकांपर्यंत पोहोचून सेवा देता येईल त्याकरता प्रयत्न राहील.
मातृभूमीत आलात. अच्छा. आता अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी एक घोषणा केली, अगदी पहिल्या दहा मिनिटात मी आताच सांगितलं आहे की कॅन्सर रुग्णांच्यासाठी जे उपचार केले जातात त्या वैद्यकीय उपचारामध्ये त्यांचे औषध आता स्वस्त होणार, हे तुम्ही ऐकलं असेल.
हो हो हम्म, हम्म. हो हो बिलकुल.
म्हणजे काय होणार आहे नेमकं? म्हणजे लोकांना कसं कळेल की काय होणार आहे आता? सरकार काय याबाबत काम करून आली आहे?
अ, तर बघा कसं आहे की मागच्या अराउंड आठ दहा वर्षांमध्ये हळूहळू कॅन्सरचं रिसर्च आणि त्याच्यामध्ये मिळणारे औषधं आणि त्यांच्यामध्ये मिळणारा रिस्पॉन्स, तर आपल्या सामान्य भाषेत बोलायचं झालं तर रिस्पॉन्स म्हणजे एक इमोशनल गोष्ट एका कॅन्सर रुग्णाच्या आयुष्यातली, ती म्हणजे की त्याला त्याचा आजार किती दिवस कंट्रोल राहील, कितपत तो बरा होईल, या गोष्टींकरता या रिसर्चमुळे अतिशय सुंदर औषधं मागच्या आठ दहा वर्षात आलीत.
हं. हं. हं.
आपल्या फार्मास्युटिकल रिसर्चच्या हिशोबाने बघितलं तर ते काही वर्ष पेटंट्समध्ये असतात, त्याच्यामुळे ते जेनेरिक आपण जे म्हणतो की आपल्याकडे जसं
हं. साधारण किती औषधं आहेत
अराउंड सतरा अशी औषधं आहेत ती की मागच्या आधी त्या सगळ्या कॅन्सरची औषधं आहेत, विविध कॅन्सर्स आहेत, म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर झालं, ब्लड कॅन्सर्स आहेत.
त्या सगळ्या कॅन्सरसाठी? ओके. ओके. हा, ते मी ते विचार येणारच आहे की कोणत्या कोणत्या कॅन्सरवर आपलं काम करायचं आहे.
हो हो
पण आपण सध्या अर्थमंत्र्यांनी जी घोषणा केली की औषधं स्वस्त होणार, म्हणजे नेमके कोणते औषधं स्वस्त होण्याची शक्यता आहे?
हम्म.
शेवटी शक्यता आहे.
तर त्यांनी फायनान्स मिनिस्टर मॅडमनी अगदी व्यवस्थित सतरा औषधांची ती लिस्ट दिली आहे.
हां, बिलकुल.
मी एक दोन नावं घेतो. रायबोसिक्लिब एक आहे, अबेमासिक्लिब एक म्हणून आहे.
हां. हं.
आता रिसेंटली मागच्या तीन वर्षामध्ये एक नवीन थेरपी ब्लड कॅन्सरमध्ये आली, तिला कार्टी थेरपी म्हणतात.
हं.
ती कार्टी थेरपी अतिशय एक्सपेन्सिव्ह आहे, अराउंड म्हणजे लाखांमध्ये त्यांचा खर्च येतो.
हं.
त्या मॅडमनी त्यांना पण त्या योजनेमध्ये घेऊन त्यांचाही जो खर्च कमीत कमी करवण्याकरता अतिशय चांगली घोषणा केलेली आहे. याच्यासोबत अजून पंधरा औषधं आहेत, ती वेगवेगळ्या कॅन्सर रिलेटेड आहेत. मुद्दा हा आहे की त्यांनी लोकांपर्यंत ते औषधं पोहोचून जेवढ्या जास्ती लोकांना त्याचा फायदा होईल ते एक म्हणजे त्या अर्थव्यवस्थेच्या भाषणातून एक खूप चांगली गोष्ट समोर आली.
हं. म्हणजे अर्थमंत्र्यांनी अगदी पहिल्या दहा मिनिटातलं जे पहिलं भाषणाचा पहिला टप्पा तो एकदम आरोग्यावर फोकस केला, तो कॅन्सरवर केला आणि डायबिटीजवर केला.
हम्म, हम्म, हम्म. हो हो हो
कॅन्सर रुग्ण वाढत आहे भारतामध्ये.
हो अनफॉर्च्युनेटली ते खरं आहे. कारण मागच्या सात आठ वर्षाचा आपण जर इतिहास पाहिला तर हळूहळू कॅन्सर रुग्णांचं जे वयोमान आहे डायग्नोसिस होण्याचं, निदान होण्याचं, ते हळूहळू खालती येत आहे. खालती म्हणजे आपण जसं एक डायग्नोसिस होण्याचं जे वय आहे ते खाली येत आहे, वय खाली येतं.
डायग्नोसिस होऊन नाही राहिला. वय, अच्छा, वय खाली होत आहे.
आपण आधी ऐकलं असेल की साठ वर्षाच्या नंतर होतो, ओल्ड एजमध्ये होतो, परंतु म्हणजे मागच्या चार एक पाच वर्षांमध्ये अगदी पंचवीस सव्वीस तिसाव्या वर्षीसुद्धा अतिशय ॲग्रेसिव्ह असे व्हरायटीचे कॅन्सरचे डायग्नोसिस नवीन लोकांमध्ये होत आहेत.
साठ. हम्म. शेवट शेवटच्या टप्प्यात.
तर ही थोडीशी चिंतेची बाब आहे.
काय कारण आहे? काय कारण आहे? मुख्य कारण काय असेल? एवढा कॅन्सर भारतात वाढून का राहिला?
तर कसं आहे की जर आपण इंडिव्हिज्युअल कुठल्या पेशंटबद्दल विचार केला तर त्याचं म्हणजे पिन पॉईंट त्या व्यक्तीमधलं कारण शोधणं कम्पॅरेटिव्हली थोडंसं कठीण असू असू शकतं.
वेगवेगळे असू शकतात.
परंतु आपण जर ग्रॉस पब्लिक रिलेटेड गोष्टी बघितल्या तर एन्व्हायरमेंटल जे वातावरणातले प्रदूषण आहे ते एक कारण आहे.
हम्म.
त्याच्यानंतर समजा भेसळयुक्त काही अन्न असेल तर ते कॉमन जे हा काही जे फूड पॉयझन्स असतात की जे युजली अडल्ट्रेशनमुळे येतात, त्यांच्यामुळे ही वाढते आहे असं आपण जरी प्रूव्ह नाही करू शकलो तरी एक अंदाज आपण त्याच्यावरून घेऊ शकतो.
अच्छा. हम्म. हम्म. एक अंदाज.
त्याच्यानंतर ज्या लाईफस्टाईल चेंजेस आहेत, म्हणजे खाण्यापिण्याच्या पद्धती ज्या बदलल्या आहेत, ओबेसिटी एक मेजर रिस्क आहे त्याच्यातला, या गोष्टींमुळे हळूहळू ते विविध प्रकारचे कॅन्सर्सचं डायग्नोसिसचं प्रमाण जरा वाढत चाललं आहे आणि ती खरोखरच एक चिंतेची बाब आहे.
हम्म. कोणते पेशंट तुमच्याकडे जास्त येऊन राहिले सध्या? एक तर वयोगट मला सांगा आणि कॅन्सरच्या कोणत्या प्रकारामध्ये कॅन्सरचे पेशंट वाढून राहिले आहे?
तर महाराष्ट्रामध्ये एक जी फार म्हणजे मी आता ॲज अ डॉक्टर म्हणून म्हणेल की वाईट सवय आहे ती आहे तंबाखूचं सेवन.
हम्म.
तर तंबाखूच्या सेवनामुळे आपल्याकडे सगळ्यात जास्ती आजही ओरल कॅव्हिटीचा कॅन्सर, हेडनेक कॅन्सर आजही फार जास्ती प्रमाणात पाहायला मिळतात.
आजही? हम्म. हम्म.
चिंतेची बाब त्यातली हीच आहे की अगदी बावीस तेवीस चोवीस वर्षाच्या मुलांना पण तोंडाचा कॅन्सर होतो आहे. की तर तोंडाचा कॅन्सर हा कम्पॅरेटिव्हली जरा अतिशय ॲग्रेसिव्ह व्हेरायटीचा कॅन्सर असतो, ज्याच्यामध्ये वेळेत उपचार न झाल्याने म्हणजे आपण असं म्हणता येईल की ऑप्शन्स जे ट्रीटमेंटचे आहेत ते फार लिमिटेड होऊन जातात, धोका वाढू शकतो.
तर रिकवर होतो डॉक्टर? धोक्याच्या परिस्थितीमध्ये येऊ शकते, धोका वाढू शकतो. आणि हा तोंडाचा कॅन्सर आहे. आणि मुख्य अजून कोणत्या कॅन्सरवर जास्त पेशंट येऊन आले सध्या?
आणि दुसरा जो महत्त्वाचा आहे, स्त्रियांच्या आपण बाबतीत बोललो तर ब्रेस्ट कॅन्सर हा ग्रॅज्युअली सगळ्या एज रेंजेसमध्ये वाढतो आहे.
बरोबर.
जसं आपण पूर्वी होतं की ब्रेस्ट कॅन्सर साठ पासष्टच्या नंतरच्या वयोवृद्ध फिमेल्समध्ये व्हायचा, तर तो आता रिसेंटली तीस चाळीस याही रेंजमध्ये होतो आहे. ॲग्रेसिव्ह व्हेरायटीचा एक ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर असतो, त्याचंही आहे, ब्रेस्ट कॅन्सर आहे.
म्हणजे तोंडाचा कॅन्सर एक आहे आणि ब्रेस्टचा एक कॅन्सर आहे. त्यानंतर कोणाचा नंबर लागेल किंवा इथं जास्त निवडून आले खूप.
यांच्यानंतर यांच्यानंतर युजली जे लागतात आपल्याकडे भारतामध्ये कॉमन कॅन्सर सगळी पूर्ण म्हणजे ऑल ओव्हर the आपल्या देशामध्ये पाहायला मिळतो तो असतो सर्विक्स रिलेटेड फिमेल्समध्ये आणि मग लंग कॅन्सर.
हं. अच्छा.
लंग कॅन्सरचं मेजर सिगरेट स्मोकिंग आणि कारण मेजर सिगरेट स्मोकिंग आणि एन्व्हायरमेंटल पोल्युशन, प्रदूषणामुळे त्यांचा जास्ती हे होतो आहे.
हं. पुन्हा तेच कारण आहे. पोल्युशनमुळे. आता अलीकडे खासदार संजय राऊत यांना एक कॅन्सर झाला, त्यांनी स्वतः जाहीर केला आहे.
हो, हं. हं, हं.
हे पोटाचे कॅन्सर काय आणि कशामुळे होतात? त्यांना अपचन व्हायचं असं त्यांनी सांगितलंय, पण एक वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टिकोनातून पोटाचे कॅन्सर का होतात आणि कसे त्याचे उपचार कसे आहेत, काय?
हं, हं. तर पोटाचा कॅन्सर म्हणजे आपण जे आपण बोलतो पोटाचा कॅन्सर, तो ॲक्च्युअली म्हणजे स्टमक, म्हणजे ज्याला आपण अन्नाची पिशवी म्हणतो, जिथे आपण जेवण केल्यानंतर तिथे अन्नाचं पहिलं चळण होतं, त्या ठिकाणचा हा कॅन्सर असतो.
हं.
याचे स्पेसिफिक का बरं हा कॅन्सर लेट किंवा अतिशय ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये का लक्षात येतो, याचं एक बेसिक कारण असं आहे की त्याचे जे साईन सिमटम्स आहेत, म्हणजे जे इनिशियली पेशंट्सला जे त्रास होतात ते फारच नॉन स्पेसिफिक, म्हणजे की वेग सिमटम्स असतात, म्हणजे की हलकंसं पोटात दुखतंय, ॲसिडिटी होते आहे, जळजळ होत आहे.
हं. हं. हं.
युजली आपण काय करतो की गरम थंड दूध घेतलं, गरम जास्ती खाण्यात आलं आहे, थोडं कमी करा, एक काउंटरवर आपल्या फार्मसी काउंटरवर गो औषधं घेऊन घेतली, पॅन्टोप्रेझॉल, ओमेप्रेझॉल, त्यांनी ते एक दोन दिवस बरं वाटतं, मग पुन्हा त्रास होतो.
हं.
असे वेग सिमटम्स असल्यामुळे डॉक्टरकडे जाण्यामध्ये थोडासा वेळ चालला जातो.
वेळ होतो.
तो गेलेल्या वेळामुळे हा कॅन्सर कम्पॅरेटिव्हली ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये आपल्याला बघायला मिळतो.
बरोबर.
आणि मग एकदा गेल्यानंतर जे कॉमन त्याचे जे साईन सिमटम्स आम्ही ज्याला म्हणतो की रक्ताची उलटी होणं, सडनली वेट लॉस होणं, म्हणजे आपण न प्रयत्न करता जेवण हळूहळू कमी होत चाललं आहे, एकीकडे वजन कमी होत आहे. एक स्पेसिफिक गोष्ट ब्लड टेस्टमध्ये लोकांना पाहायला मिळते ती ॲनिमिया, म्हणजे हिमोग्लोबिन कमी होत आहे, कारण की तिथला जो गाठ असते त्या ट्युमरची, स्टमकची, त्यातून हळूहळू रक्तस्राव होत असतो. तर काळी संडास हा पण एक फार कॉमनली पा पाहायला मिळणारा सिम्पटम असतं की ज्याच्यातून जर कोणाला असेल तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करू इच्छितो की असे काही बेसिक सिम्पटम्स आपल्याला दिसत असतील त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा.
या सगळ्या कॅन्सर रुग्णांसाठी साधारणतः आता उपलब्ध असलेल्या अशा कोणत्या थेरपी आहेत की ज्याच्यामधून ते तुम्हाला तुमच्याकडे पेशंट आला तुम्ही कसे उपचार करता त्यांच्यावर?
तर बघा, कुठलंही कॅन्सरचं म्हणजे खूप पब्लिकला एक थोडंसं वाटतं की डॉक्टर्स टेस्ट खूप करवतात, त्यातल्या त्यात ऑन्कोलॉजिस्ट तर खूपच जास्ती टेस्ट करवतात की हेही करा, तेही करा, हे सिटी करून घ्या, पेट करून घ्या, बायोप्सी करून घ्या.
हे कॅन्सर तज्ञ.
तर कुठलंही डायग्नोसिस आणि कुठलंही कॅन्सर ट्रीटमेंट करवण्याकरता आपल्याला लागतं एक स्टेज.
हं.
कारण स्टेज बल पलटल्याबरोबर ट्रीटमेंट पलटून जाते. तर मग आपल्याला जे बेसिक लागतं, आपण सी टी स्कॅन करवतो, पेट सी टी करवतो. जसं आपण आता स्टमक कॅन्सरबद्दल बोलत होतो, आता स्टमक कॅन्सर पोटाच्या पिशवीचा कॅन्सर आहे, आपण तिथे बाहेरून बायोप्सी करवणं तर कठीण आहे, तर मग आपण एंडोस्कोपी करवतो, म्हणजे आपण दुर्बिणीद्वारे जांच करून एक छोटासा तुकडा काढून घेतो आणि त्याची टेस्टिंग करवतो. त्यातून आपल्याला कुठल्या टाईपचा कॅन्सर आहे त्याचं व्हेरायटी कळतं आणि या सगळ्यांच्या कंबाईन एक प्लॅन बनवून मग ट्रीटमेंटकडे आपण वळतो. तर इनिशियल या बेसिक करून मग आपण ट्रीटमेंट प्लॅनिंग करतो. तर ते ट्रीटमेंट प्लॅनिंग आपल्या व्यवस्थित केलेल्या स्टेजिंगवर डिपेंड करतं. पेशंटचं आयुष्य हे त्या डॉक्टरनी केलेल्या ॲप्रोप्रिएट स्टेजिंगवरच सगळ्यात जास्ती डिपेंडंट असतं. स्टेज बरोबर पकडल्या गेली, ट्रीटमेंट बरोबर येणार, पेशंटला त्यातून सुटका लवकर मिळणार.
अमरावतीमध्ये तुम्ही आता स- अ, लोकांना सेवा देतात आहे, काय केलं पाहिजे लोकांनी?
हो हो.
समजा कोणती लक्षण दिसले की ही कॅन्सर असू शकते?
हे बघा, आता मग समजा मी म्हटलं की ॲसिडिटी होते आहे, तर मग या प्रत्येकाने एंडोस्कोपी करावी का?
हं.
तर ते पण चुकीचं आहे.
बरोबर आहे. हं.
असं आपण असं सगळ्यांना नाही म्हणू शकत की जर दहा लाख लोकांना ॲसिडिटी होते सगळ्यांनी एंडोस्कोपी करा, हेही चुकीचं आहे.
हं. बरोबर. हं.
परंतु तुम्ही समजा आपण ॲसिडिटी करता औषध घेत आहोत तर ते प्रॉपर डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या.
हं. हं.
कारण की जेव्हा कॉमन जे डायग्नोस्टिक म्हणजे मेथड्स असतात त्याच्या सगळ्यात आय एक हे असते गोष्ट हिस्ट्री, हिस्ट्री टेकिंग. बेसिक फिजिशियनचं जे अस्त्र असतं ते असतं हिस्ट्री टेकिंग.
हिस्ट्री.
ते चार पाच क्वेश्चन विचारले, त्या चार पाच क्वेश्चनमध्येच तो फिजिशियन शोधून घेतो की अमुक अमुक पेशंटला अजून जास्ती टेस्ट करण्याची गरज आहे की नाही.
हं.
तर जर असे काही कुठलंही रेड फ्लॅग साईन, म्हणजे बेसिक रेड फ्लॅग साईन की तुम्हाला खूप जास्ती थकवा जाणवतोय, खूप जास्ती तुम म्हणजे तुम्ही एखाद वेळेस ब्लड टेस्ट केलं, हिमोग्लोबिन पर्सिस्टंटली कमी राहत आहे, पांढऱ्या पेशी लाल पेशी कमी दिसतात आहेत, त्याच्यानंतर कुठे अंगावर चट्टे येतात आहेत, वजन कमी करायचा प्रयत्न न करताना पण कपडे ढिले होतात आहे किंवा वेईंग मशीनवर वजन कमी होत आहे, असं कुठलंही दिसलं, जस्ट एका डॉक्टरला फिजिशियनला भेट दिली, त्यांच्याशी चर्चा केली की बाबा असं असं होत आहे, ते डॉक्टर तुम्हाला जरूर हेल्प करतील. जेवढ्या लवकर पकडल्या जाईल हा आजार तेवढं जास्ती आपण चांगल्या पद्धतीने त्यातून सुटका करू शकतो.
तुम्ही काय उपचार करता?
मी अमरावतीत सुरू केल्यापासून सर्व जसं कॅन्सरचे जे मॉडर्न मेथड्स आहेत, म्हणजे डायग्नोस्टिक झालं, किमोथेरपी झालं, इम्युनोथेरपी झालं, टार्गेटेड थेरपी झाले, हे सगळे मी कव्हर करतो.
हं.
सोबतच जे आपल्या महाराष्ट्राची फार छान योजना आहे महात्मा ज्योतिबा फुले योजना, त्याच्या अंतर्गत जेवढे किमोचे ट्रीटमेंट अवेलेबल करून देता येईल तेही सगळे मी लोकांना अवेलेबल करून दिले आहेत.
हं.
सोबत ज्यांना इन्शुरन्स कॅश करायचं जे जे त्याच्या हिशोबाने.
ओके. हे केमो आम्ही फक्त ऐकतो, याच्यापेक्षा अजून काही वेगळ्या थेरपी आहेत?
हां हां. एक मागच्या चार एक वर्षांमध्ये इम्युनोथेरपी एक नवीन शब्द ऐकला असेल.
काय काय?
तर इम्युनोथेरपी साध्या भाषेत बोलायचं तर कॅन्सरचे सेल फार हुशार असतात.
हं.
त्यांनी काय ताडलं आहे की आपल्याला दिसतं आहे की जे पांढऱ्या पेशी आहेत त्या आपल्याला मारू शकतात. तर त्यांनी अशा सिस्टीम्स बनवून घेतल्या की कसंही करून या पांढऱ्या पेशींपासून स्वतःला वाचवायचं आहे. तर ती मेथड रिसर्चमध्ये पकडली की अच्छा, या पद्धतीने तुम्ही वाचायचा प्रयत्न करताय, तर आम्ही असे औषधं शोधून काढू की तुम्ही तुमची जी पद्धत आहे पांढऱ्या पेशींपासून वाचण्याची तिलाच आम्ही कट मारू. म्हणजे आपल्या पांढऱ्या पेशी ज्या आपल्या स्वतःच्या व्हाईट सेल्स आहेत त्यांना ती ताकद देऊ की तुम्ही त्यांना मारा आणि कॅन्सरला कंट्रोल करा. याला इम्युनोथेरपी म्हणतात साध्या शो सोप्या शब्दात.
ओके. हं.
एक नवीन टेक्निक आहे टार्गेट थेरपी.
महाग आहे जरा ही थेरपी.
इम्युनोथेरपी थोडीशी कॉस्टली आहे, परंतु या बजेटनंतर त्याच्यात मिनिमम पंधरा ते वीस पर्सेंटपर्यंत कपात होईल आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ होईल.
आता ही सगळी स्वस्त होईल. हं. हे बायोलॉजिकल बद्दल काहीतरी बोलले आहेत अर्थमंत्री, काय बोलले आहेत त्या?
येस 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 तर बायोलॉजिक्स म्हणजे काय असतं की आपल्या ज्या छोटे छोटे सेल्स आहेत त्या सेल्सवर छोटे छोटे मार्कर्स असतात.
हं.
आजकाल ट्रीटमेंट त्या मार्कर शोधून त्यांच्यावर औषध कुठलं स्पेसिफिक बसवता येईल.
हं.
म्हणजे की आपण आता ब्लँकेट ट्रीटमेंट न करता इंडिव्हिज्युअल पेशंटचं इंडिव्हिज्युअल डायग्नोसिस करून त्याच्यातल्या मार्करला औषध देणे, की त्या व्यक्तीच्या लाईफमध्ये ट्युमर कमी करवण्याकरता जो स्पेसिफिक मॉलिक्युल्स असतात त्यांना युजली बायोलॉजिक्स म्हणतात. आपल्या देशामध्ये त्याचा जेवढा जास्ती मॅन्युफॅक्चरिंग करवता येईल त्याच्याकरता आपल्याला जेवढं जास्ती भांडवल लागेल त्या भांडवल त्यांनी उपलब्ध करून दिलं आहे आणि त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग सध्या महाग आहेत, ते सध्या बाहेरून येतात आहे.
पण सध्या बायोलॉजिकल खूप महाग आहे का विदेशातून येतात ते? पण ते भारतात तयार होतील मग बायोलॉजिकल?
हो, या आता त्यांच्या इनिशिएटिव्ह आणि ज्या बाकीच्या कंपन्या आहेत
हे बायोलॉजिकल कुठल्या कुठल्यासाठी वापरतात
बायोलॉजिक्स म्हणजे मेजॉरिटी कॅन्सर्समध्ये आले आहेत, आता सगळ्या कॅन्सर्समध्ये आले आहेत.
कॅन्सरमध्ये? आणि बायोलॉजिकलचा तसा फायदा काय डायरेक्ट? त्यामुळे कॅन्सर पेशंटचं आयुष्य वाढते.
आयुष्य वाढतं आहे म्हणजे आपण स्पेसिफिक टार्गेट करतो आहोत ना की म्हणजे अमुक अमुक एक्स वाय झेडमुळे हा ट्युमर वाढतो आहे, तर आपण त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी म्हणू, आपण त्याला त्याला अँटीबॉडी देऊन त्याला मारायचं, जास्ती प्रभावी होईल म्हणजे ब्लॅ म्हणून आपण त्याचा थोडासा चलन कमी आहे,
हं. ओके. जास्त प्रभावी आहे, पण महाग खूप आहे म्हणून वापरत नाही. आणि जर ते भारतात तयार झालं तर?
त्याचा अजून रेट कमी होईल, त्याच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल आणि मेजॉरिटी लोकांना त्याचा फायदा होईल.
दर्शकांना काय सांगाल की तुम्ही समजा कॅन्सर असा संशय जरी येते आहे किंवा डॉक्टर तुम्हाला सुचवतात आहे की तुम्हाला जरा टेस्ट करून घ्या आणि लोक नाही करत, तर काय सांगाल लोकांना?
तर मला एक सगळ्यात आधी सांगायचं, घाबरून जाण्याची काहीच गरज नाही.
हं.
शांतपणे डॉक्टरांना भेटा, तुमच्या क्वेरीज सांगा.
हं.
जर त्यांनी तुम्हाला एखादी गोष्ट फोर्स करत आहे डॉक्टर, तर प्लीज त्यांचं ऐकून तेवढं एक ॲडिशनल एक पाऊल घ्या.
हं. हं.
तो डॉक्टर एक पाऊल घेतो आहे, तुम्ही पण एक पाऊल घ्या, दोघं मिळून त्यातून बाहेर येऊ.
कॅन्सरचा पेशंट आता वाचू शकतो.
बिलकुल वाचू शकतो.
जे असं म्हटलं की कॅन्सरचा पेशंट झालं म्हणजे आता सगळं संपलं आहे.
तसं नाही आहे आता.
आता तो आयुष्य चांगलं जगू शकतो.
बिलकुल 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 चांगलं जगू शकतो.
रिकव्हरीचं पर्सेंटेज किती झालं आता?
म्हणजे ज्या इनिशियल स्टेज असतात, स्टेज वन टू पर्यंत, ते त्यांचं survival rate more than eighty eighty five percent पर्यंत आहे काही काही कॅन्सर्समध्ये.
ओके. वयोगटामध्ये
वयोगटामध्ये ऑब्व्हियसली, कारण की कम तरुण मुलं जास्ती, कारण की ते टॉक्सिसिटी जी असते औषधांची, ते थोडंसं जास्ती चांगल्या पद्धतीने त्याला हँडल करू शकतात ॲज कम्पेअर्ड टू म्हणजे ओल्ड एज पीपल.
तरुण मुलं वाचतात. हं, हं. येस. म्हणजे आता कॅन्सर रुग्णांनी घाबरण्याचं कारण नाही, त्यांना दीर्घ आयुष्य लाभू शकतं, एक निरोगी आयुष्य लागू शकतं.
बिलकुल बिलकुल
आणि त्यासाठी जे बायोलॉजी बायोलॉजिकल सारखे औषधं आहेत किंवा ज्या विदेशातली औषधं आहेत ती आता भारतात तयार होतील आणि आपल्या सरकारने खूप चांगला सपोर्ट केला आहे आणि तो सपोर्ट आता लोकांचं आयुष्य वाचवेल.
बिलकुल बिलकुल
आज DrAdityaBhagwat आपल्याकडे आलेत आणि एका या पहिल्या टप्प्यावर आपण कॅन्सरची औषधं स्वस्त कशी होणार आणि कोणती होणार आणि ती का होणार, कॅन्सर कसा वाढतोय, तो कसा कंट्रोलमध्ये होईल आणि उपचार पद्धती सर्वांना आता सहज शक्य आहे. कॅन्सरचा रुग्ण झाला म्हणजे तो आता आयुष्याची शेवटची घटका मोजतोय असं नका करू. त्याच्यावर उत्तम उपचार झाले तर तो वाचेल. डॉक्टर बरोबर आहे.
बिलकुल.
आणि जर याच उपचारासाठी तुम्ही डॉक्टरांशी संपर्क करू शकता. सोबत सोबत आपल्या मनात जर असा कुठला भाव आला की आपलं आता एकदम आयुष्य कमी होत आहे, तर असं नाही, आता उपचाराने ते दुरुस्ती होत आहे. आपण इथे थांबूया आणि पुन्हा एकदा नव्या व्यक्तीच्या भेटीसाठी येऊया.